नमस्कार, Swarada chi Duniyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि या व्हिडिओमध्ये शाळेमध्ये संगीत विषय कसा असावा, शिकवण्याच्या वेगवेगळ्या काय पद्धती आहेत यावर मी माझे विचार मांडण्याचा प्रयत्न केला होता. आज मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. तुम्हाला सगळ्या शिक्षकांना माहितीच आहे की प्रत्येक विषयाची शैक्षणिक साधनं असतात. काही विद्यार्थ्यांकडनं तयार केली जातात, काही शिक्षक स्वतः तयार करतात आणि या साधनांमुळे आपलं शिकवणं हे सोपं होतं, मुलांना विषय समजायला सुद्धा फार सोपं जातं. पण मग अशी साधनं संगीत या विषयात का नाही असा काही दिवसांपूर्वी माझ्या मनामध्ये विचार आला. विचारचक्र सुरू झाली आणि हळूहळू हळूहळू आता मी शैक्षणिक साधनं तयार करायला सुरुवात केली आहे. अभ्यास चालू आहे आणि तुमच्याकडे जर या संदर्भात काही आयडिया असतील तर तुम्ही नक्की माझ्याबरोबर शेअर करा. मी तुम्हाला दाखवते की आत्तापर्यंत आम्ही काय काय तयार केलं आहे. ही हार्मोनियम बघा, अशी असंख्य वाद्य मुलांनी तयार केली आहेत. गिटार आहे, ढोलक आहे, ढोलकी आहे, हार्मोनियम आहेत, कॅसिओ आहे, बासरी आहे, सनई आहे. विविध वस्तूंच्या माध्यमातून मुलांनी अशा काही वस्तू तयार केल्या आहेत, अशी काही वाद्य तयार केली आहेत. आता ही वाद्य कशासाठी तयार करायची किंवा कशासाठी तयार करायला सांगायची, तर सर्वप्रथम आम्ही त्या वाद्याची माहिती सांगतो, नंतर त्या वाद्याचा आवाज ऐकवतो, त्यानंतर मुलांना सांगतो की या वाद्याचं नीट निरीक्षण करा आणि असंच्या असं सेम टू सेम याची प्रतिकृती करण्याचा प्रयत्न करा. हे केल्यानंतर मुलंसुद्धा अशी प्रतिकृती तयार करून आणतात. अशी असंख्य वाद्य आमच्या शाळेमध्ये संगीत कक्षामध्ये आहेत. आता दुसरं म्हणजे मुलं चित्रसुद्धा चांगलं काढतात. मग एखाद्या वाद्याचं नीट निरीक्षण करून त्याचं मुलांना चित्र आपण काढायला सांगू शकतो. जसं हे बासरीचं चित्र आहे, मुलांनी काढले. वाद्याचं निरीक्षण करून मुलं चित्र काढतात. दुसरं चित्र तुतारीचं आहे, एक गिटार आहे. यातली निवडक वाद्यच मी तुम्हाला दाखवते. अशी भरपूर वाद्य मुलांनी, वाद्यांची चित्र मुलांनी काढलेली आहेत. मुलांच्या मनामध्ये जर संगीत या विषयाबद्दल प्रेम निर्माण करायचं असेल किंवा एक कुतूहल निर्माण करायचं असेल किंवा याची आवड निर्माण करण्यासाठी आपल्याला विविध पद्धतींचा अवलंब करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण संगीत म्हटलं की गायन आणि वादन या दोन गोष्टींचा, या दोन कलांचा आपण विचार करतो. पण सगळ्यांनाच काही सुरातालात गाता येईल असं नाही. पण संगीत ऐकण्यासाठी त्यांचे कान तयार करणं, अशा विविध उपक्रमातून किंवा शैक्षणिक साधनांच्या माध्यमातून त्यांना या विषयाच्या अधिकाधिक जवळ नेण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं. वाद्यांचे वेगवेगळे आपण प्रतिकृती त्यांच्याकडनं तयार करून घेऊ शकतो असं मी म्हटलं. काही चार्ट्स आपण त्यांच्याकडनं तयार करून घेऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा शिकवणं आणि शिकणं हे सोपं जातं. आता हा जो चार्ट आहे हा आहे वाद्यांचे उपयोग. याच्यामध्ये वाद्यांचे विविध उपयोग लिहिलेले आहेत. हा उलटा तुम्हाला दिसतोय पण याचे फोटो मी टाकेन. आता सगळ्यात आधी मी काही असे चार्ट वहीमध्ये तयार केलेत आणि हे मी खूप वर्षांपूर्वी केलेत. खूप वर्षांपूर्वी मी असे काही चार्ट तयार केले होते ज्याच्या माध्यमातून शिकवणं मला फार बऱ्यापैकी सोपं गेलं. आता भारतीय वाद्य वर्गीकरण म्हणजे किती प्रकारची वाद्य असतात, मग प्रत्येक प्रकारामध्ये कुठली कुठली वाद्य येतात या संबंधीचा हा चार्ट आहे. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी स्वरांचं गाणं मुलांना मी शिकवत होते, अजूनही ते गाणं मी शिकवते. आणि मग त्या गाण्यामध्ये, ते गाणं माझ्या वडिलांनी लिहिलं आहे आणि त्या गाण्यामध्ये स्वर, स्वराचा रंग, स्वराचा भाव, स्वर कुठल्या प्राण्याच्या किंवा पक्षाच्या कंठातून त्याची निर्मिती झाली आहे, तो निर्माण झाला आहे, या संदर्भाची सगळी इन्फॉर्मेशन त्या गाण्यात होती. मग आम्ही मुलांकडनं ते 7 स्वर, त्या प्राण्याचं किंवा पक्षाचं चित्र, त्या स्वराचं संपूर्ण नाव, त्याच्यातून निर्माण होणारा भाव आणि रंग या सगळ्याचा असे छोटे छोटे चार्ट करून घेतले. आणि मुलांना जर असं आपण सांगितलं तर मुलांना संगीतविषयक जास्तीत जास्त माहिती मिळते, त्यांना ह्या विषयाबद्दल आवड निर्माण होते, कुतूहल निर्माण होतं, मुलं प्रश्न विचारतात, त्यांनी विचारलेल्या प्रश्नातून आपल्यालासुद्धा खूप काही शिकायला मिळतं, आपणही त्याची उत्तरं शोधतो. आणि म्हणून मला असं वाटतं की संगीत विषयाची सुद्धा शैक्षणिक साधनं असणं गरजेचं आहे आणि ती निर्माण आपण संगीत शिक्षकांनीच करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खास मी त्याच्यासाठी केला. अजूनही भरपूर काम करायचं आहे, अजूनही भरपूर काम चालू आहे, विचार चालू आहेत, अभ्यास चालू आहे आणि यातून नक्कीच बरंच काही आपल्याला साध्य करता येईल. तुमच्याकडे काही आयडिया असतील तर तुम्ही मला नक्की मेसेज करून कळवा आणि जसजसं मी पुढे करत जाईन, नवीन नवीन साधनं करत जाईन, तीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. धन्यवाद.